Hi, hello my YouTube family. तर तुम्ही कसे आहेत? खूप छान छान असणारे. मी पण खूप मस्त आहे. हा व्हिडिओ आहे माझी बेबीच्या बर्थडेचा. तर एक दिवस अगोदर आम्ही त्याची शॉपिंग करायला गेले. तिथं माझी बेबीने आणि बाबूने दोघींनी कपडे घेतलेले. तिथं आम्ही खूप लेट झाले, त्यामुळे आम्ही तिला पॅटॅटो स्टिक खायची होती, पण तिला भेटली नाही, त्यामुळे मग आम्ही हॉटेलला गेले. मग तिला हॉटेलमध्ये काय खायचं होतं ते आम्ही खाल्लं. मग घरी आले, खूप लेट झालेले होते. त्याच्यानंतर आम्ही झोपले. सकाळी जेव्हा आम्ही उठले, तिला खूप एक्साइटमेंट होतं की माझी टीचरसाठी मला चॉकलेट द्या, माझे फ्रेंड सर्कलसाठी मला चॉकलेट द्या. तर तुम्ही बघू शकतात, मी तिच्या बॅगमध्ये अशा प्रकारे पॅक करून चॉकलेट्स दिले. टीचरसाठी वेगळे, प्रिन्सिपलसाठी वेगळे, क्लास टीचरसाठी वेगळे, प्लस तिचे जे स्कूलमध्ये तिचे फ्रेंड्स आहेत, ते स्टुडंट फ्रेंड्स आहेत सर्व, त्यांच्यासाठी मी वेगळे कमीत कमी 40 असं चॉकलेट दिलेले होते. त्याच्यानंतर मी व्हॅनसाठी पण चॉकलेट दिले होते. अशा लुकमध्ये माझी बेबी गेलेली. त्याच्यानंतर आल्याच्यानंतर खूप थकलेली होती, झोपली. मग रात्री मी परत तिचं केकचं सेलिब्रेशन केलं. ॲक्च्युली सॅटर्डे संडे हॉलिडे असतं, त्यामुळे तिचं सॅटर्डेला बड्डे होता, तर आम्ही फ्रायडेला स्कूलमध्ये सेलिब्रेट केलं आणि फ्रायडेच्या दिवशी नाईटमध्ये आम्ही घरी सेलिब्रेट केलं. तर तुम्ही बघू शकता, ते 3 केक आहे. एक मामाने आणलेला आहे आणि एक पप्पानी आणलेला आहे आणि एक तिची फ्रेंडने आणलेला आहे. असं करून 3 केक आहे. तर तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर प्रकाराने तिचं केक कट झालेलं आहे. अजून अजून ती इतकी लाडची आहे ना, खूप लाडाची आहे ती सर्वांची. आणि म्हणजे जे ती बोलते ते करतात सर्वे आणि तिची जे मनची इच्छा असते ते पूर्ण होते. आणि माझी अशी मनापासून इच्छा आहे की माझी बेबी आहे, तिची जे मनामध्ये इच्छा असेल ते देवाने सर्व पूर्ण केली पाहिजे नेहमी. तर हे प्रकाराने आम्ही रात्री 12 वाजता तिचा केक कापलेला आणि ती इतकी एक्साइटमेंट होती, तिला इतकी एक्साइटमेंट होती ना, मी खरं म्हणजे मला आश्चर्य वाटते की मी कधी इतकी एक्साइट कधी झालीच नव्हती कोणतेच म्हणजे फेस्टिवल असो, काही पण असो, पण माझी बेबी इतकी एक्सायटेड होती ना. आणि तुम्ही बघू शकता, केक पण ती जे कापते ते किती व्यवस्थित पद्धतीने कापते आणि खूप सुंदर आणि खूप म्हणजे मी तिची काय मनाने तारीफ करणार नाही. तुम्ही स्वतः बघा आणि स्वतः मला सांगा की कशी वाटली माझी बेबीची बड्डेची तयारी वगैरे. जे काय तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करून सांगा. ती इतकी एक्सायटेड होती ना की मला असं म्हणजे मी थोडंसं बाहेर गेलेली होती कचरा टाकायला, जसं वरती आली तर 12 वाजलेले होते रात्रीचं. माझ्याकडे येऊन मला सांगते, मम्मा माझा बड्डे मला विश करा ना तुम्ही. आणि रात्री 12 वाजता सांगते की मी माझे फ्रेंड्स लोकांना बोलवा ना तुम्ही. म्हणजे तिला हे पण समजत नव्हतं की रात्री 12 वाजता तिचे फ्रेंड्स कसे येऊ शकतात. तरी पण बाजूला राघव राहतो, तिला पण बोलवायचं बोलली. श्रद्धा नावाची तिची फ्रेंड आहे, स्कूलची फ्रेंडचं नाव पण श्रद्धा आहे आणि जे घरी राहते तिची फ्रेंडचं नाव पण श्रद्धा आहे. म्हणजे तिची दोन्ही फ्रेंड श्रद्धा नावानेच आहे. आणि ती जे फ्रेंड्स बनवते त्यांना खूप जीव लावते. काय माहीत तिच्या मनामध्ये काय आहे काय नाही मला माहीत नाही, पण ती जे पण फ्रेंड बनवते त्यांना खूप जीव लावते ती. तर अशा प्रकाराने आम्ही तिचं रात्री 12 वाजता बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे. खूप मजा आलेली, का की ती इतकी एक्साइटमेंट होती ना तिला बड्डेची खूप. आणि ती बोलत होती, मम्मा मी खूप एक्सायटेड आहे, माझ्या बड्डेची चॉकलेट टीचरला देणार.
माझे फ्रेंड्स लोकांना देणार. म्हणजे खूप जास्त एक्साइटमेंट होती. आणि ॲक्च्युली आम्ही ड्रेस घ्यायला जेव्हा मार्केटला गेले तर तिचे मापाचे ड्रेस नव्हते, सर्व तिच्यापेक्षा मोठे मोठे होते. जे साईज तिला येत जे आम्हाला आवडत होते ते साईज आम्हाला भेटत नव्हते तिच्या हिशोबाने, सर्व मोठे साईज होते. तर ते शॉपवाले ताई जे होते ते आम्हाला बोलले तुम्ही 2-3 दिवस नंतर या, अर्धा माल थांबलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही एक ड्रेस चॉईस केला आणि एकच ड्रेस आणलेला आहे दिदासाठी. ॲक्च्युली आम्हाला 2 ड्रेस आणायचे होते बड्डेसाठी आणि एक ड्रेस आणायचं होतं दिवाळीसाठी, पण तसं काहीच झालेलं नाही आणि आम्ही खूप लेट झाले का की माझे हसबंड ऑफिसमधूनच लेट आलेले, त्याच्यामुळे आम्ही खूप लेट झालेले निघायला. आणि इथं आहे ना बघा किती सुंदर प्रकाराने ती केक वगैरे कापून सर्वांना एन्जॉयमेंट करून आणि किती एक्सायटेड आहे ती. आणि इथं जानू करून आहे, म्हणजे रिलेटिव्ह पण आहे, नेबर पण आहे, भरपूर म्हणजे सर्व रिलेशन एक सोबतच झालेले आहेत. इथं निर्विघ्नाने तिला गालावरती केक लागले तर ती खूप रडलेली होती. आम्ही नीनाला सांगितलं की निर्विघ्न असं नाही करायचं ना, तर निर्विघ्न बोलला मम्मा मी थोडंसंच लावलं आहे, थोडंसं लावलं गालावरती, त्याच्याने ती खूप रडायला लागली. आम्ही खूप हसत होते. खूप छान रात्री 12 वाजेचं जे बड्डे सेलिब्रेशन होतं ते खूप छान सेलिब्रेट झालेलं. नेक्स्ट डे आम्ही तिचे जे ओरिजिनल सॅटर्डेचे जे बड्डे, ओरिजिनल डेटचं बड्डे जे होतं त्याची आम्हाला तयारी करायची होती. तर सकाळी मी लवकर काम करून त्याच्या बड्डेची आम्ही तयारी करायला लागले होते. तर तुम्ही बघू शकता ती कशी आम्हाला हेल्प करत आहे. खूप छान प्रकारे ती आम्हाला सांगत होती. आणि हे जे पडदा आहे ब्लू कलरचं ते त्यांनीच काढून दिलेलं की मम्मा लावा, पण मी नको बोलली की ते नको लावा. आपल्याला छोटासाच बड्डे करायचं होतं घराच्या घरामध्ये, त्यामुळे आम्ही काहीच प्लॅनिंग नाही केलेली होती. जे होतं ते आम्ही ऑन the spot केलेला होता. तर हे बघा ती हिनी हे जे ब्लॉग आहे तिने स्वतः बनवलेलं आहे. ॲक्च्युली हे तिने स्वतः व्हिडिओ बनवलेला आहे. हे व्हिडिओ माझ्या घरी व्हिडिओ काढणारे कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. त्यामुळे भरपूर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही, का की मी स्वतःच काढते आणि कुठले कुठले व्हिडिओमध्ये तर मी पण नसते, का की मी व्हिडिओ काढताना असते, तर त्यामुळे मीच नसते. तर हा व्हिडिओ माझी बेबीने काढला, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान व्हिडिओ तिने काढला आहे आणि सर्व दाखवलेलं आहे की मम्मा कशी तयारी करते माझी बड्डेची. तर हे मी कार्पेट टाकत होती खाली, मुले येणारे छोटे छोटे त्यामुळे. आणि तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे, का की याच्यामध्ये खूप छोटे छोटे क्यूट क्यूट मुलं आलेले माझी बेबीचे बड्डेला. आणि हे बघा, हे बाजूचा फ्रेंड आहे त्याचा राघव करून, खूप जास्त फ्रेंडशिप आहे याच्याशी तिची, दिदाची. दिदाला खूप आवडतो. दिदा बोलते मम्मा किती क्यूट आहे ना. आणि मी दिदाला बोलली तुम्ही तुमचे जुने व्हिडिओ बघा, तुम्ही पण क्यूट होते. पण ती सर्वांना क्यूट क्यूट बोलते. तिचे स्कूलमध्ये जे मुलं आहेत त्यांना पण ती क्यूट क्यूट बोलते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे छोटे छोटे पोरं आलेले होते. आणि हे जे केक आहे, तिची इच्छा होती की माझ्या बड्डेच्या दिवशी पण 4 केक कापायचे, तर त्याच्या पप्पाने 4 केकचा ऑर्डर दिलेलं होतं. DIDA म्हणजे दिदा लिहिलेलं होतं. फुल नेम दक्षिका आहे, पण आम्ही केकवरती दिदाच लिहिलेलं होतं. आणि तुम्हाला आवडलं असेल व्हिडिओ तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स नक्की करा, छान छान कमेंट्स करा. एक छोटीशी बेबीचं बड्डे सेलिब्रेशनचं तुम्ही व्हिडिओ बघताय तर तुम्हाला काय आवडलं त्याच्यामध्ये ते प्लीज नक्की कमेंट्स करून छान छान सांगा. हा बाजूचा राघव बघा किती छान प्रकाराने दिदासोबत दिदाचा बड्डे सेलिब्रेट करतोय. खूप सुंदर आहे आणि खूप आश्चर्य वाटते की ते 9 महिन्याचंच बाळ आहे आणि 9 महिन्याचं बाळ इतका छान प्रकाराने बसलेला होता ना, खूप छान प्रकाराने ते दिदाच्या बड्डेला बसलेला होता. फक्त लास्टला तो गरमी व्हायला लागली, त्याच्यामुळे तो लास्टला थोडंसं रडलेला. खूप छान सेलिब्रेट झालेला होता. आणि हा मी आहे ना, म्हणजे मी स्वतः व्हिडिओ काढत होते, त्यामुळे मी मोबाईलला टर्न केलं ना, तर त्याच्यामुळे असं माझं फेस उलटं दिसत आहे तुम्हाला. नंतरनी आम्ही सर्व डेकोरेशन करायच्या नंतर सर्व मुलं आल्याच्यानंतर आम्ही दिदाची आरती केली आम्ही सर्वांनी. आणि आम्ही हे प्रत्येक वेळेला करतो आरती वगैरे, तर आरती केलेली आम्ही दिदाची. तर तुम्ही बघू शकतात आम्ही सर्वांनी आरती केलेली. आरती आम्ही प्रत्येक वेळेला हे असेच प्रकाराने करतात. तर खूप सुंदर झालेला. आणि तुम्हाला दिदाचा ड्रेस कसा वाटला ते पण सांगा बड्डेचा. हा वाला ड्रेसचा कोणता ड्रेस तुम्हाला आवडला आहे, ब्लूवाला की हा वाला ड्रेस ग्रीन कलरचा? हा पिस्ता लाईट ग्रीन कलर आहे, पण ते आम्ही जे घरामध्ये जे लायटिंग चालू केलेली होती त्याच्यामुळे त्याचा कलर चेंज झालेला आहे, कारण की घरामध्ये ब्लू वगैरे लायटिंग होती वेगळे वेगळे कलरची. तर हे बघा लास्टला राघव रडायला लागला. नंतरनी केक कापायची जे प्रोसिजर ते स्टार्ट केली. आणि हे जे नेबर पण आहे, रिलेटिव्ह पण आहे, सर्व आहेत, तर ते यायला लेट झालेले, त्याच्यामुळे त्यांनी सर्वपेक्षा लास्टला आरती केली दिदाची. पण कसं आहे ना, नशिबाचे खेळ असतात, ते बरोबर टायमिंगला आले आणि दिदाची आरती त्यांना भेटलेली. नाही तर ते बोलले होते आम्ही लेट होणार, तुम्ही केक कापायचे स्टार्ट करा, पण ते बरोबर एक्झॅक्ट टायमिंगला आलेले, बरोबर टायमिंगला ते पोहोचले आणि दिदाची आरती त्यांनी केलेली. नंतरनी केक लावायचा कार्यक्रम चालला होता, का की नंतरनी दिदा इकडच्या साईडला होती, तर लास्टला आम्ही काय केलं, जिकडे मुलं होते तिथं दिदाचं टेबल आम्ही टर्न करून घेतलं. तर दिदाचं जेव्हा टेबल, दिदा जेव्हा चेंज झाली, साईड चेंज झाली, तर ते नाव उलटं दिसत होतं, त्यामुळे आम्ही नाव पण चेंज केले. आणि हे बघा छोटे छोटे मुलं कसे त्यांना चॉकलेट आवडते, त्यामुळे चॉकलेटचं केक खात आहेत ते लोकं. खूप सुंदर वाटतं असं बघून. आणि खूप छोटे छोटे पोरं आले होते. मी व्हॉट्सअपवरती जेव्हा स्टेटस ठेवलं तेव्हा मला भरपूर लोकं बोलले किती छोटे छोटे क्यूट पोरं आलेले बड्डेला. मी बोलली हो, खूप छोटे छोटे क्यूट पोरं होते. आणि हे बघा हे किती सुंदर प्रकाराने केक खाते. हिचं फेस बघा, हिचं फेस माझ्या हसबंडला खूप आवडलेला, का की पूर्ण फेस केकची चॉकलेटने भरलेला होता. तर मला बोलते व्हिडिओ काढायचा, तर मग मी तिचा व्हिडिओ काढलेला, का की तिने केक खाल्लं. तर हे गिफ्ट, इतके गिफ्ट आलेले होते माझ्या बाबूला. आणि हे जे स्टँडर्ड म्हणजे माझे बाबूचे फ्रेंड्स आहे ते लोकं आहे, तिघी चारी बसून रात्रीचा नाश्ता करत होते. त्याच्यानंतरही आम्ही हॉटेलमध्ये जायचं प्लॅनिंग केलेलं. तर हे जे हॉटेल तुम्हाला कोणाला समजत असेल की कोणती हॉटेल आहे तर त्याचं नाव तुम्ही प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला हे हॉटेलचं नाव पाहिजे असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, लास्टमध्ये तुम्हाला हे हॉटेलचं नाव भेटून जाणार. आणि ज्यांना जे हे हॉटेलच्या आजूबाजूला राहतात त्यांनी प्लीज कमेंट्स करून सांगायचं आहे की आम्ही इथं राहतो आहे, ठीक आहे. तर हे बघा आम्ही हे हॉटेलमध्ये गेले, खूप छान म्हणजे काहीतरी नवीन वेगळंच होतं हा हॉटेल. आम्ही फर्स्ट टायमिंगला गेलेले, माझे हस्बंड गेलेले आहेत, पण मी तर फर्स्ट टायमिंगला गेलेली. खूप सुंदर हॉटेल होती. म्हणजे जे बनवलेलं स्ट्रक्चर आहे ते खूप सुंदर बनवलेलं होतं त्यांनी. मध्ये झाड आलेलं आहे, ग्रीन ग्रीन ट्री आलेली आहे. त्याच्यावरती नकली, I think so की नकली लागलेले होते. मला असं वाटते की नकली लीव्ज होते, पत्ते जे होते ते पानं जे होते ते नकली होते, पण दिसायला ओरिजिनल दिसत होते. खूप सुंदर वातावरण होतं. मध्ये पाणीचा फवारा चालू होता. इथं माझ्या बेबीनी कोल्ड्रिंक घेतलं होतं, शेक घेतलं होतं स्ट्रॉबेरी, आणि माझ्या बाबूनी पण काहीतरी कोल्ड्रिंक घेतलं होतं. इतकं हेवी होतं की ते पिऊनच त्यांचं पोट भरलेलं. लास्टला सर्वांनी खूप छान प्रकाराने जेवले. जेवण खूप छान होतं, हॉटेल खूप छान आहे. नंतरनी केकचं अरेंजमेंट झालेलं, का की माझी बेबीची ही पण इच्छा होती की माझ्या हॉटेलमध्ये केक कापणार आहे. आम्ही न सांगता न प्लॅनिंग करता तिने सर्वांना सांगितलं की आम्ही तो हॉटेलमध्ये पण केक कापणार आहे. त्यामुळे मग तिची हे विश पण पूर्ण करावी लागली आणि तिच्यासाठी हॉटेलमध्ये केक कापावं लागलं. तिथे तुम्ही बघू शकतात हॉटेलचे जे लोकं आहेत ते केक कापायची तयारी करतायत, का की इकडे ते बोलले इथं व्ह्यू खूप छान आहे, पाणी वगैरे चालतं, वरती झाड वगैरे आहेत. तर त्या ह्याच्या हिशोबाने मी पूर्ण हॉटेलचं छोटंसं एक व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात वरती झाड आहे, पाठीमागे पाणीचा फवारा चालतो आहे आणि इथं दिदाला त्यांनी टेबल लावून दिली केक कापायला. हे लास्ट होतं दिदाचं केक. आणि आता तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की दिदानी किती केक कापले, का की सर्व केक तुमच्यासमोर आहे, रात्रीपासून तर दिवसभरचे केक तुमच्यासमोर आहे. कमेंट्स करून सांगा की दिदानी पूर्ण बड्डेला किती केक कापले. ज्यांनी राईट आन्सर दिलेलं त्याच्यासाठी गिफ्ट असणार आहे. तर प्लीज सांगा की दिदानी किती केक कापलेले. आणि हे हॉटेलच्या बाहेर थोडंसं गेम झोन पण होते, तुम्ही थोडंसं एन्जॉय करू शकतात. छोटे मुलांचं राईड्स होती, जम्पिंगचं पार्क्स होतं, स्लायडिंग वगैरे होती, ते आपण करू शकतो. बाहेर मुलं करू शकतात आणि आपण आतमध्ये आरामाने जेवू शकतो. हे प्रकाराने हॉटेलचं स्ट्रक्चर होतं. खूप मोठी हॉटेल होती आणि खूप छान होती आणि हायवेवरतीच हॉटेल आहे, काय जास्त लांब नाही आहे. त्यामुळे आणि आम्ही खूप लेट झालेले होते, का की मुलं आलेले छोटे छोटे घरी, त्यांना पार्टी, त्यांना नाश्ता द्या, हे द्या, ते द्या, त्याच्यामुळे आम्ही खूप लेट झालेले होते. तर जवळपास आम्हाला जी हॉटेल भेटली आम्ही तिथंच गेलेले. ॲक्च्युली आम्हाला दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं प्लॅनिंग होतं. दिदाचं बड्डे गिफ्ट हे आलेलं आहे, खूप सुंदर आहे. ज्यांनी दिलेलं आहे त्यांना thank you, thank you, thank you so much. आणि दिदाला इतकी एक्सायटेड झाली, जे जे तुम्ही हा व्हिडिओ बघता हा स्वतः दिदानी बनवलेला व्हिडिओ आहे. ज्यांनी दिलेलं त्यांच्यासाठी दिदाने स्वतः हा व्हिडिओ बनवलेला. आणि हे रात्रीचं आहे, जेव्हा सर्व आम्ही हॉटेलवरून आल्याच्या नंतर, जेव्हा आम्ही 1 वाजता म्हणजे 11:30 12ला आम्ही हॉटेलवरून आले, त्याच्यानंतरनी आल्याच्या नंतर आम्ही फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर दिदानी ओपन केलं हा गिफ्ट. तर हा गिफ्ट होता अर्णवचा आणि तिला खूप आवडला आणि रातोरात तिने त्याची ओपनिंग करून त्याच्यावरती काम करायचं स्टार्ट केलेलं. आणि ती काय बोलली ते पण मी बंद नाही केलं आहे, म्यूट नाही केलं. तुम्ही बघू शकतात किती एक्सायटेडप्रमाणे ती बोलते की मम्मा मी खूप एक्सायटेड आहे.
आणि तिने ड्रॉइंग बुक काढून डायरेक्ट ड्रॉइंग पण स्टार्ट केलेली. खूप युजफुल सामान दिलं होतं सर्वांना. Thank you so much. ज्यांनी पण जे काही गिफ्ट दिले खूप छान होते, खूप सुंदर होते आणि तुम्ही आलेले सर्व, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आले तर आमच्या बड्डेची शोभा वाढलेली होती. छोटे छोटे क्यूट क्यूट मुलांना तुम्ही पाठवलेलं, त्याच्यामुळे आई मम्मी पापांचं पण thank you आणि मुलांचं पण thank you. पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसाठी वाट बघा. बाय.